राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
मानवसेवा बहुउद्देशीय संस्था आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश तांबडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पंधरा जूनला केडगाव येथील अंबिका बस स्टॉपजवळील संस्थेच्या कार्यालयात गरजू, निराधार आणि एकल महिलांच्या मुलांना शालेय साहित्याचं वाटप केलं गेलंय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विद्याताई गाडेकर, संस्थेचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेंद्र गिरी, प्रमोद कोळी, मच्छिंद्र राऊत, मेजर राजू ठाणगे, राजकुमार पाचरणे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती आणि स्वामी समर्थांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. मानवसेवा बहुउद्देशीय संस्था ही वंचित, निराधार आणि एकल महिलांसाठी काम करत असून जून महिन्यात शाळा सुरू होत असल्यामुळं त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पाल्यांना शालेय साहित्याची कमतरता भासू नये म्हणून संस्थेनं हा उपक्रम राबवलाय. या उपक्रमाचं सामाजिक कार्यकर्त्या विद्याताई गाडेकर आणि संस्थेचे उत्तर उपाध्यक्ष राजेंद्र गिरी यांनी कौतुक केलंय.
आज आम्ही एकल महिलांकरता ज्या विधवा आहे, घटस्फोट झालेल्या आहेत, तर अशा गरीब गरजू निराधार महिलांसाठी आम्ही शालेय साहित्य वाटप करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला विद्या गाडेकरताई, मेजर राजू ठा राजू ठाणगे, तसेच आमच्या संघटनेचे संगमनेरचे सहसचिव संगम संदीप राऊत, राजगिरी साहेब, आमच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट आयरे ॲडव्होकेट मोनाश्री आयरे मॅडम, सचिव भीमाजी राष्ट्र, जिल्हा अध्यक्ष सुवर्णा तरटे, महाराष्ट्र महासचिव बीड आलेले खामगावचे आशा दिलीप बाविस्कर, तसेच आमचे संपूर्ण महा मानसेवा संस्थेची टीम आणि तसंच तालुका निवास अध्यक्ष अजित कुरडे सर. आज आम्ही महिलांसाठी सर्वांनी मिळून ह्या ज्या समाजामध्ये एकल महिला आहेत तर आज त्यांना कुणीही वाली नाही आहे, तर अशा अनेक आम्ही निराधार गरजू महिलांना आज त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी आज जून महिना सुरू होत आहे, तर लवकर शाळा सुरू होणार आहे, तर त्यासाठी शाळा सुरू होण्यापूर्वी आम्ही त्यांच्या मुलांसाठी विद्यार्थ्यांकरता शालेय साहित्य वाटप करण्यात आलेले आहे. तसेच या कार्यक्रमाला आमच्या संपूर्ण टीमने अतिशय मोलाचे योगदान दिलं आहे. याचबरोबर समाजामध्ये अनेक विधवा महिला आहेत, पण आज त्यांना कुणी आधार नाही. आज त्यांचे सख्खे भाऊ जरी असले तरी ते मदत नाही. आज त्यांना आम्ही संस्थेच्या वतीने खूप मोठं काम आहे. त्याच्याबरोबर आम्ही मा मागं विधवा महिलांच्यासाठी रोजगार मिळावा म्हणून आम्ही सेविका स्टॉल महिलांना देण्यात आलेला आहे. तसेच इथून पुढं महिलांना रोजगार मिळण्याकरता त्यांना टॉप शिवायचे काम अजून त्यांच्या बरेचसे प्रकल्प उभे करणार आहेत.
आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी एक औचित्य साधून माननीय प्रकाशजी तांबडे सर, मानवसेवा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष यांनी एकल महिला, गरजू तसेच परित्यक्त्या महिला ज्यांना कुठलाही आधार नाही त्यांच्या मुलांसाठी वह्या पुस्तकांचे मोफत शालेय वाटप ठेवलेले आहे. त्यामध्ये त्यांना जे शालेय वह्या पुस्तकं आहेत या सगळ्या सर्व वस्तूंचे मोफत असं वाटप केलं जात आहे. आणि त्याचं निमित्त फक्त माननीय प्रकाशजी तांबडे सर यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून हा उपक्रम साध्य केलेला आहे. मी ॲडव्होकेट मोनाश्री आहिरे या संस्थेमध्ये उपाध्यक्ष या पदावर कार्यरत आहे आणि तांबडे सरांना माझ्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
आज आपल्या नगर शहरामध्ये केडगाव या ठिकाणी मानव बहुउद्देशीय जी सेवाभावी संस्था आहे, प्रकाश तांदळे सर तांबडे सर यांची ही संस्था आहे. अतिशय छान वाटलं मला इथे, कारण समाजात आज ज्या एकल महिला आहेत किंवा अनेक काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांविषयी आपण काय केलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो या गोष्टींवरती एक प्रोडक्टिव्ह आमची चर्चा झाली, सगळ्यांशी संवाद झाला, मुलांना वह्या पुस्तकं शालेय सगळं साहित्य वाटप झालं आणि जिथे जिथे त्यांना माझी मदत लागेल, एकल महिला असेल किंवा अनेक महिला घरगुती कामगार असेल किंवा महिलांसाठी ज्या ज्या काही योजना आहेत गव्हर्नमेंटकडून त्यांना मिळतात, त्या योजनेमध्ये मी कशा पद्धतीने त्यांना मदत करू शकते हेही मी त्यांना सांगितलं. आणि त्याचबरोबर तांदळे सरांची ही जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये अनेक प्रकल्प तुम्ही राबवा, त्या प्रकल्प राबवताना जी पण काही मदत होईल ती माझ्या दृष्टीने मी सर्व काही त्यांना मदत करेन. अशाच पद्धतीने आपल्या नगर शहराचा, आपल्या नगर जिल्ह्याचा विकास आणि महिला सक्षमीकरण हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर महिलांच्या बरोबर मुलांचं जे एज्युकेशन आहे, शिक्षा अभियान आहे, याच्यामध्ये आपण एक चांगल्या पद्धतीने उत्कर्ष आणि डेव्हलपमेंट करू शकतो. ह्या गोष्टींवरती अतिशय चांगल्या पद्धतीने आमची चर्चा आणि मार्गदर्शन झालं. तर अनेक महिला इथे उपस्थित होत्या, महिलाही खुश झाल्या आणि नगर शहराला नक्कीच आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही कामाची एक चांगली पावती देऊ, आमच्या महिला भगिनींना मदत करू शकू हे मी आश्वासन देते.
यावेळी सचिव भीमाजी रुद्राक्ष, ॲडव्होकेट मोनाश्री आहिरे, संदीप राऊत, विदर्भ अध्यक्ष प्रदीप कोल्हे, महिला उपाध्यक्षा ज्योती बाविस्कर, महाराष्ट्र महिला अध्यक्षा राणीताई पवार, महाराष्ट्र राज्य सचिव नलिनी नागुडे, शीतल ढवळे, महिला जिल्हाध्यक्षा सुवर्णा तरडे, आशा साळवे, अजित कुऱ्हाडे यांसह महिला आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं हजेरी होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.